आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
ठरत असतं. मी असं म्हणेन, परमार्थामध्ये जर आपण मृदुंग वाजवत असाल, परमार्थामध्ये जर आपण मृदुंग वाजवत असाल तर मृदुंग वाजवल्यानंतर समाजाला मृदुंग ऐकल्यानंतर आनंद मिळाला पाहिजे. मृदुंग जर आपण वाजवत असाल तर मृदुंगाच्या प्रत्येक अक्षरातून पांडुरंग पांडुरंग शब्द आला पाहिजे. पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदुंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदुंग, बोलतो पाषाण तोची पांडुरंग, तोची पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदुंग. मृदुंग वाजवत असाल, मृदुंगाने समाजाला आनंद देता आला पाहिजे. परमार्थामध्ये आपण जर गायन करत असाल तर गायनानं खऱ्या अर्थानं पांडुरंग आपल्या कीर्तनामध्ये उभा उभा राहिला पाहिजे. अरे गायन केल्यानंतर मला असं वाटतंय चोखोबरायांच्या जीवनामध्ये जर भगवान परमात्मा चोखोबरायांना दर्शन देत असेल, भगवंताचं भजन केल्यानंतर गोरोबा काकाच्या घरी जर गाढ रूपाने भगवान परमात्मा प्राप्त होत असेल, खरं सजन कसा याच्या घरी भजन केल्यानंतर जर मांस विकण्यासाठी वापरणारं पारड्यामध्ये जर भगवान परमात्मा शालिग्राम रूपाने अवतीर्ण होत असेल तर आपण भजन केल्यानंतर आपल्या समोर सुद्धा भगवान परमात्मा उभा राहिला पाहिजे, असं आपलं भजन असलं पाहिजे. अरे परमार्थामध्ये जर आपण कीर्तन करत असाल तर तुमच्या कीर्तनामध्ये पांडुरंग स्वतः नाचला पाहिजे. नाचता नाचता देवाचा, नाचता नाचता देवाचा, गळाला पीतांबर, नाचता नाचता देवाचा, देवाचा गळला नामदेवरायाच्या कीर्तनामध्ये जर भगवान परमात्मा नाचत असेल आणि नाचता नाचता जर त्याचा पितांबर गळत असेल आणि गळलेला पितांबर जर देवाला अर्थात कळत नसेल तर ही परमार्थातली सर्वोच्च स्थिती आहे. आपल्याही कीर्तनामध्ये पांडुरंग परमात्मा यावा, त्यानं आपल्या कीर्तनामध्ये नाचावं, असं आपलं कीर्तन असावं, आपलं असं गायन असावं. आपल्या गायनामध्ये पांडुरंग परमात्मा उभा राहावा, आपल्या मृदंगामध्ये पांडुरंग परमात्मा उभा राहावा. परमार्थामध्ये जी गोष्ट आपण केली असेल ती गोष्ट देवाकरता नाम समाजाकरता असली पाहिजे. जी गोष्ट आपण करत असाल त्याचा समाजाला काहीतरी उपयोग झाला पाहिजे. नाहीतर या जगामध्ये दादा मिळवणाऱ्यांच्या याद्या काही कमी नाही. अनेक क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी अनेकांनी मिळवल्या, परंतु अबाधित कीर्ती त्याचीच झाली की ज्याने मिळवलेल्या गोष्टीचा सदुपयोग या समाजाला करून देण्याचा प्रयत्न केला. भगवंताने जर तुम्हाला मनुष्य देहाची सामग्री दिली असेल तर या सामग्रीतून तुम्हाला समाजाला काहीतरी देता आलं पाहिजे. भगवंताने आपल्याला दिली आहे ना सामग्री, सामग्रीमध्ये काय काय दिलंय? दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाय वचन, कोणी तू बोलसी नारायण, नाते जीव पण भवरग. दिले इंद्रिय. भगवंताने जर तुम्हाला दादा हात दिले असतील तर हातानं समाजाला आपल्याला दान देता आलं पाहिजे. भगवंताने जर तुम्हाला पाय दिले असतील, पायानं आळंदी पंढरपूरची वारी करता आली पाहिजे. भगवंताने जर तुम्हाला वाचा दिली असेल तर या वाचेनं भगवंता आपल्याला सत्य आणि चांगलं बोलता आलं पाहिजे. दादा मला असं वाटतंय, कोरोना नावाचं संकट जर कुणी पाठवलं असेल तर तो देवच आहे, देवच आहे. देवानं आपल्याला सांगितलं, समाज असं म्हणत असतो की देवानं आपण देवाला बंद केलंय, आपण मंदिरं बंद केली आहे. अरे आपण देवाची मंदिरं बंद करणारी कोण आहे? मी तर असं म्हणेल, देवानं आपल्याला सांगितलंय, लेका मी तुला हात दिले होते, मग या हातानं जर तुला समाजासाठी काही करता आलं नाही, दिलेल्या हातानं जर तुला दोन घास कुणाला पोटभर खाऊ घालता आलं नाही, म्हणून मी स्वतःला बंद करून घेतले. मी जर तुला पाय दिले असतील आणि एखादं पाऊल टाकून जर तुला कुणाच्या तरी मदती करता जाता येत नसेल, म्हणून मी स्वतःला बंद करून घेतलंय.
भगवान परमात्म्याने आपल्याला सांगितलंय, लेका मी तुम्हाला वाचा दिली आहे ना, मग वाचेनं जर तुला एखाद्या माणसाची स्तुती करता येत नसेल तर तुझं जीवन जगून तरी काय उपयोग आहे, काय उपयोग आहे. अरे आपल्याकडून सुद्धा दादा काहीतरी चुका झाल्या असतील ना, आपल्याकडून सुद्धा काहीतरी चुका झाल्या असतील ना. अरे मी तर असं म्हणेल दादा, आपल्याकडून काहीतरी चुका झाली आहे म्हणूनच आपल्याला तोंड झाकण्याची वेळ आली आहे ना. काय म्हणतात त्याला? मास्क. हमने भी कुछ गुनाह किया होगे साहब, हमने भी कुछ गुनाह किए होंगे साहब, वरना मुंह छुपाने की नौबत ना आती. काहीतरी आपल्याकडून चुकलं असेल म्हणून आपल्याला आपलीच तोंड झाकावी लागली. आपल्याकडून काहीतरी चुकलं असेल म्हणूनच आपल्या माणसापासून आपल्याला दूर राहावं लागलंय. अरे दिलेल्या सामग्रीचा आपल्याला जर योग्य वापरच करता येत नसेल तर जीवन जगून तरी काय उपयोग आहे, काय उपयोग आहे. अरे भगवंताने सांगितलंय, दिले तुला हात, हाताला तुला दान देता आलं पाहिजे. दिले तुला पाय, पायाला तुला आळंदी पंढरपूरची वारी करता आली पाहिजे. दिले तुला वाचा, या वाचेनं तुला सत्य आणि चांगलं बोलता आलं पाहिजे. दादा मी तर असं म्हणेल, भगवंताने जर आपल्याला वाचा दिली असेल तर या वाचेनं माणसानं इतकं चांगलं बोलावं, इतकं चांगलं बोलावं, इतकं चांगलं बोलावं की आपण बोलल्यानंतर विटेवरती भगवंताने सुद्धा डोलावं, इतकं या वाचेनं सुंदर आणि चांगलं बोलावं. बोले ऐसे बोले, बोले ऐसे.
बोलू ऐसे बोले. भगवंताने जर आपल्याला वाचा दिली असेल, सत्य आणि चांगलं बोलावं. आपण बोलल्यानंतर भगवंताने विटेवरती डोलावं, इतकं या वाचेनं सत्य आणि चांगलं बोलावं. दिलीच असेल भगवंताने आपल्याला वाचा, तर जिवंतपणे माणसानं म्हणत राहावं. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. भगवंताने वाचा दिली असेल, जन्म झाल्यापासून मरेपर्यंत ज्या ज्या वेळेला संधी मिळेल, ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला या वाचेनं म्हणत राहावं. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा. कीर्तनात जर आपण विठ्ठल विठ्ठल म्हणत नसाल तर विठ्ठल विठ्ठल म्हणण्याकरता नेमकं आपण जाल तरी कुठे? ज्याला वाचा दिली असेल आणि ज्याला भगवंताने हात दिले असतील, हातानं टाळी आणि मुखानं नामचिंतन 2 मिनिटं अत्यंत प्रेमाने सगळ्यांनी मिळून करायचं. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठल. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाच. मरेपर्यंत माणसानं म्हणत राहावं. भगवंताची भक्ती करत असताना संत महात्म्यांनी जशी भक्ती केली तशी भक्ती आपली सुद्धा असली पाहिजे. अरे भक्ती करत असताना वेडा झालो वेडा झालो लांचावलो भक्तीशी अशी साधना असावी. देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, विठ्ठलाच्या नावाचं याड लागलं. विटेवरी उभा देवा करकटेवर, तुळसी हार गळा कास पितांबर, तुळसी हार गळा कास पितांबर. सावळे ते रूप डोळा, सावळे ते रूप डोळा पाहू लागला, विठ्ठलाच्या नावाचं याड लागलं. विठ्ठल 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 म्हणत राहावं. जन्म झाल्यापासून मरेपर्यंत वाणीनं भगवंताचं नामचिंतन करत राहावं. जन्म झाल्यापासून मरेपर्यंत पायानं आळंदी पंढरपूरची वारी करावी. जन्म झाल्यापासून मरेपर्यंत ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला हातानं दान या समाजाला देत राहावं, देत राहावं, देत राहावं, देत राहावं. मी असं म्हणेन, श्रीमंत माणसानं आपला परिचय दादा दानानं दिला पाहिजे, साधूने आपला परिचय हा त्यागानं दिला पाहिजे आणि क्षत्रिय माणसानं आपला परिचय हा शस्त्रानं दिला पाहिजे. जो क्षत्रिय माणूस आपला परिचय शस्त्रानं देत नसेल दादा तो क्षत्रिय नाही ना. जो साधू आपला परिचय त्यागानं देत नसेल दादा तो साधू नाही ना. आणि जो श्रीमंत माणूस आपला परिचय दानानं देत नसेल दादा तो श्रीमंत नाही.
आपल्या सगळ्यांचा मराठी hotspot.